आपण पाहत आहात बातमी तुमची आवाज आमचा। न्यूज मिरज उरसाला येणाऱ्या पाळण्याला योग्य दर लावा मिरज सुधार समितीचे आंदोलनाचा इशारा मिरजेतील हजरत मीरा उरसासाठी मिरज हायस्कूलचे मैदान भाडे तत्वाने पाळण्यासाठी देण्याचा निर्णय झाला आहे मात्र गतवर्षी संबंधित पाळणा ठेकेदाराने मनमानी दर आकारून भाविकांची लुबाडणूक केली होती म्हणून यंदाच्या उरसामध्ये संबंधित ठेकेदाराला माफक चाळीस रुपये दर घेण्याबाबत महापालिकेने सूचना करावीत अशी मागणी मिरज सुधार समितीने महापालिकेकडे केली आहे के दराबाबत निर्णय न झाल्यास शुक्रवारी मिरज विभागीय कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे दरम्यान मिरज हायस्कूलचे मैदान भाडे तत्वाने देताना नियमांचे पालन केले नसल्याने मिरज सुधार समितीने महापालिका आयुक्तांसह अन्य अधिकाऱ्यांना दावापूर्ण नोटीस बजावली आहे सुधार समितीचे अॅडव्होकेट ए काझी अध्यक्ष आसिफ नेपानेकर कार्यवाह जहीर मुजावर शकील पिरजादे रवींद्र बनसोडे राजेंद्र झेंडे आदी उपस्थित होते मिरज हायस्कूलचे भाडे महानगरपालिकेने ठराव केलेला आहे त्या अनुषंगानं प्रक्रिया प्रक्रियासुद्धा पुढे सरकत चाललेली आहे आणि काल या संदर्भात अंतिम ठेकेदार सुद्धा फायनल झालेला आहे मिरज सुधार समिती एवढीच भूमिका आहे की ही जर पूर्णतेची निव निविता प्रक्रिया अतिशय चुकीच्या पद्धतीने आणि नियमबाह्य पद्धतीने राबवली गेलेली आहे संदर्भात मिरज सुधार समिती न्यायालयात दाव, दावा दावा दाखल करणार आहे संदर्भात आज आम्ही मिर मेरू सुधार समितीच्या वतीनं आम्ही यांना संबंधित आयुक्त असेल उपायुक्त असेल किंवा मुख्याध्यापक असेल ते मिरज संस्कृती सगळ्यांना दावा करून नोटीस यांना मेर सुधार समितीच्या वतीनं पाठवण्यात आलेला आहे त्याचबरोबर आज आणि आम्ही आज पाणी उपायुक्त मॅडम यांची भेट घेतली त्यांना आम्ही विनंती केली की जर ज्या पाण्याचा ठेका झालाच असेल तर त्या ठिकाणी जे येणाऱ्या भाविकांसाठी कमीत कमी दराप्रमाणे त्यांनी तिथं पाण्याच्या चालकाने तिथं राखावं हो या अशी मी मागणी केलेली आहे आणि जे करून सर्वसामान्य लोकांना परवडल अशा पद्धतीनं ते दर करावं अशी मागणी केलेली आहे त्याचबरोबर जे येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांना विमा संरक्षण असेल किंवा त्यांच्या सिक्युरिटी संदर्भात से्युर संदर्भात काय उपाययोजना असेल त्या संदर्भात आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे जर शौचालयाचा विषय असेल महिलांच्या शौचालयाचा विषय असेल या काही ज्या फॅसिलिटीज आहेत किंवा सुविधा आहेत या सगळ्या सुविधासंदर्भात आम्ही त्यांना पत्र दिलेलं आज निवेदन दिलेलं आहे या आमच्या या मागण्यासंदर्भात त्यांनी शुक्रवारपर्यंत निर्णय नाही घेतला तर मिरज सुधार समिती शुक्रवारी दोन फेब्रुवारी रोजी मिरज विभागीय कार्यालयासमोर दिलेमधून धरणे आंदोलनाला बसणार आहे